नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज मी फॅमिलीसोबत काही कामानिमित्त नाशिकला गेलो होतो. येताना उशीर झाला थोडा. म्हटलं चला घरी जाऊन जेवण करूच तर आपण निफाडला जेवूया. निफाडला कुंदन हॉटेल आहे, प्युअर व्हेज, रिलायन्स पेट्रोल पंपाजवळ. एकदम चांगल्या पद्धतीचं आणि कमी रेटचं जेवण मिळतं. त्यामुळे आम्ही लगेच हॉटेलला जाऊन जेवायचं ठरवलं. हॉटेलमध्ये गेल्यानंतर गिऱ्हाईक चालू व्हायची वेळच झालेली होती. आम्ही थोडं लवकर गेलो होतो, सात सव्वा सातलाच हॉटेलला. हॉटेलची स्टाफ रूमची सर्व तयारी चालू होती. थोडेफार कस्टमर पण आलेले होते काही प्रमाणात, कारण नंतर इथं आहे ना साडेसात आठ नंतर भरपूर प्रमाणात गर्दी असते. गाडी पार्किंगला लावायला सुद्धा जागा नसते इथं, एवढी गर्दी असते. या एरियात हे हॉटेल फेमस आहे. आम्ही पण कधी पण नाशिकला जाताना येताना जर जेवायचं ठरलं तर ह्याच हॉटेलला जेवतो. या हॉटेलचे रेट पण एकदम व्यवस्थित आहे, क्वांटिटी पण भरपूर मिळते आणि क्वालिटी पण चांगली आहे. प्रत्येकजण येथे जेवून गेल्यानंतर परत येथे येऊन आपण एकदा का होईना जेवावे अशी इच्छा व्यक्त करतो. हॉटेल कुंदन नाशिकला जाताना येवल्याहून डाव्या हातालाच आहे निफाडला. सिटिंग व्यवस्था भरपूर मोठी आहे इथं, कारण इथं आठ वाजेनंतर भरपूर गर्दी, रोजच गर्दी असते इथं. काही वेळेस वेटिंग पण असतं. हात धुण्यासाठी वॉश बेसिंग ही फॅमिलीसाठी दोन्ही बाजूनी स्वतंत्र व्यवस्था आहे. या बाजूने आपण आपल्या फॅमिलीसोबत किंवा मित्र, फक्त जर जेंट्स असेल तर त्या समोरच्या साईडला पण बसता येतं आपल्याला. आम्ही मेनू कार्ड बघितला. मेनू कार्डवर त्यात शेवभाजी आणि पनीर अंगारा स्वरूपच्या आवडीचा आमच्या मुलाच्या ऑर्डर केलं आणि रोट्या. मेनू कार्डवर जर तुम्ही रेट बघितले तर इतर हॉटेलच्या तुलनेत रेट हे भरपूर प्रमाणात कमी आहे. त्यामुळे आपल्या पैशाची बचत होते बाकीच्या जर हॉटेलचा विचार केला आपण तर. आणि रेट पण खूप छान आहे. ऑर्डर पण आली, वेटर लगेच पनीर अंगारा, शेवभाजी आणि रोट्यांची ऑर्डर घेऊन आला. त्याने पहिल्यांदा शेवभाजी सर्व केली सर्वांना. शेवभाजीची क्वांटिटी बघू शकता तुम्ही केवढी असती. त्याचप्रमाणे पनीर अंगारा पण गरम होता, त्याच्या वाफा अशा धूर निघत होता अंगारामधून. पनीर अंगारा पण त्यांनी पनीरचे जे तुकडे ते तुम्हाला पीसचे एकदम नरम आणि क्वांटिटी पण भरपूर प्रमाणात त्याची आपल्याला मिळते आणि खायला पण भाज्यांची टेस्ट ही एक नंबर असते. रोट्या पण त्याला एकदम कडक सांगितलेल्या होत्या, त्यामुळे त्यांनी रोट्या पण चांगल्या आणलेल्या होत्या.
आम्ही जेवण चालू केलं मित्रांनो. हॉटेलच्या साईडला आहे ना ज्या बॅनर लावलेले आहेत त्यात आपल्या नाशिक जिल्ह्यात जे प्रेक्षणीय स्थळ आहे ना त्याचे सर्व बॅनर आणि वेगवेगळे वॉलपेपर लावलेले, त्यामुळे मन आहे ना एकदम प्रसन्न वाटतंय. त्यामुळे पूर्ण गंगा गोदावरी तीराचे देखावा आहे, सप्तशृंगी देवीचं मंदिर वगैरे सर्व आहे. आणि आम्ही जेवण चालू केलं होतं. जेवणाची क्वालिटी एकदम मस्तच होती. वरून मीठ पण घ्यायची गरज नव्हती. कांदा, लिंबू, पापड वगैरे सर्व काही एकदम सुंदर होतं. आणि नंतर शेवटी दाल खिचडा ऑर्डर केला. दाल खिचडा हाफमध्ये ऑर्डर केला, त्याची क्वांटिटी बघू शकता. दाल खिचडीची टेस्ट पण एक नंबर होती. नंतर जेवण झालं, बिल बोलवलं त्याला, वेटरला, त्याला बिल दिलं. वेटरला दहा रुपये, नंतर टिप पण दिली. त्यांनी बडीशोप खडी साखर दिली, बडीशोप खडी साखर खाल्ली. काउंटरवर तो गेला बिल द्यायला. बिल जमा केलं मालकाकडं, हॉटेल मालकाकडं. आणि नंतर बिल पेडचा शिक्का मारून आल्यानंतर आमचं जेवण एकदम व्यवस्थित पद्धतीने पूर्ण झालेलं आहे. अशा पद्धतीने हॉटेल कुंदन जर तुम्ही गेले तर अवश्य भेट द्या. Thank you, धन्यवाद.